नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील चौतीस जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या याद्या आता प्रत्येक गावातील आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या याद्या आलेल्या आहेत, परंतु ह्या याद्या कशा बघायच्या आहेत, कुणाकडे यादी आलेली आहे, याचबरोबर या यादीमध्ये कोणते शेतकरी पात्र झालेले आहेत, याचबरोबर हेक्टरी किती अनुदान अनुदान प्राप्त झालेलं आहे, याचबरोबर हे अनुदान आता याद्या तर आलेल्या आहेत, हे अनुदान कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे, याचबरोबर आता शेतकऱ्यांना दोन महत्त्वाची कामं करायची आहेत, म्हणजे कापसाचं आणि अनुदान, कापसाचं आणि सोयाबीनचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जर यायचं असेल तर शेतकऱ्यांना दोन महत्त्वाची कामं करायची आहेत, ती कोणती कामं करायची आहेत, याचबरोबर कोणता फॉर्म भरायचा आहे, याचबरोबर तुम्ही पात्र झाला आहात का नाही झालात हे याच्यासाठी काय करायचं आहे, आणि चुकून जर तुमचं यादीमध्ये नाव आलेलं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या संपूर्ण प्रश्नाची उत्तरं कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपासंदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी आनंदाची आनंदाचा आहे, महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांनी शेवटपर्यंत बघावा. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापसाचं अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे कोटी रुपये, कापसासाठी एक हजार पाचशे कोटी रुपये असे मिळून चार हजार दोनशे कोटी रुपये, जवळपास बेचाळीसशे कोटी रुपये सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानाच्या वाटपासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आली आहे. आणि जवळपास मित्रांनो, आता संपूर्ण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा आलेल्या आहेत आणि ह्या याद्या तुमच्या कृषी सहाय्यकाकडे आलेल्या आहेत. तुमच्या गावातील जे काही कृषी सहाय्यक आहेत, जे काही निवडलेले कृषी सहाय्यक आहेत, त्या कृषी सहाय्यकांना भेटा, तुमची यादी बघा, किंवा तुम्हाला जर त्यांचा नंबर, त्यांची पर त्यांचा संप पत्ता वगैरे काही माहीत नसेल तर त्यांच्याही माध्यमातून तुमच्या गावामध्ये तुमच्या ग्रामपंचायतला याद्या लावण्यात येतील. आणि आता बहुतांश गावात गावामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये ते काम सुरू आहे, याद्या सुद्धा आलेल्या आहेत. आणि जवळपास त्या यादीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्या शेतकऱ्यांना महत्त्वाची दोन कामं करायची आहेत. आणि आता ज्या शेतकऱ्यांची नावं त्या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानामध्ये आलेली नाहीत तर त्यांना काय करायचं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मात्र सांगणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत त्यांना सर्वप्रथम काय करायचे ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सोयाबीन आणि कापूस या अनुदानाच्या वाटपामध्ये वाटपाच्या यादीमध्ये जर शेतकऱ्यांची तुमची जर नावं आली असेल तर तुम्हाला सर्वप्रथम ता तुमच्या कृषी सहाय्यकाकडे एक संमतीपत्र द्यायचं आहे. आणि हे संमतीपत्र कसं द्यायचे आहे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये संमतीपत्राचा नमुना असणार आहे, त्यामध्ये जिल्हा तुमचा निवडायचा, जिल्हा जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे आणि हा फॉर्म इंग्लिशमध्ये भरायचा आहे. जिल्ह्याच्या नंतर तालुका तुमचा टाकायचा आहे, याचबरोबर गावाचं नाव लिहायचं आहे, तुमचं संपूर्ण नाव इंग्लिशमध्ये लिहायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर सुद्धा लिहायचा आहे, दिनांक सुद्धा लिहायचं आहे आणि सही तुम्हाला जी काही येत असेल, तुमची मराठी असेल किंवा इंग्लिश मध्ये असेल, सहीचा काही प्रॉब्लेम नाही. आणि जवळपास मित्रांनो हे संमतीपत्र कशासाठी द्यायचं आहे हे सुद्धा शासनाच्या माध्यमातून स्पष्टता याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ह्या सोयाबीन आणि अनुदानाचे पैसे येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा शेतकऱ्या शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा शासनाला वापर करण्याकरिता, घेण्याकरिता किंवा वापर करण्याबाबत संमतीपत्र शासनाला देणे अत्यंत महत्त्वाचं आहे किंवा शासनाच्या माध्यमातून आपलं संमती घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे डीबीटीचा डेटा, आधार संबंधी डेटा घेण्याकरिता तुमचं एक शेतकऱ्यांचं <coughs> संमतीपत्र असणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हा संमतीपत्र देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जे शेतकरी वैयक्तिक खातेदार शेतकरी आहेत त्यांना फक्त संमतीपत्र द्यायचं आहे, परंतु जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असतील त्यांना पहिलं पत्र संमतीपत्र आणि दुसरं पत्र ना हरकत प्रमाणपत्र असे दोन द्यायचे आहेत. आणि ज्या सामायिक खातेदार खातेदारामध्ये ना हरकत प्रमाणपत्र ज कसं द्यायचं तेही तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये सामायिक खातेदार शेतकऱ्यांची संपूर्ण नावे लिहायची आहेत, याचबरोबर संपूर्ण शेतकऱ्यांची नावं, त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्याला त्याच्यामधील ज्या शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा करायचं त्याचं संपूर्ण इंग्लिशमध्ये नाव, त्याचा आधार क्रमांक संपूर्ण आणि संप संमती देण्याबाबतचे ना हरकत प्रमाणपत्राच्या वरच्या संपूर्ण खातेदारांच्या सह्या <clears throat> अशा प्रकारचे सामायिक खातेदार शेतकऱ्यांना संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र असे दोन कागद द्यायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून या अनुदानाचं वितरण लवकरात लवकर वितरण होणार आहे आणि याच महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित होणार आहे. आणि हे संमतीपत्र सामायिक खातेदाराचे जे काही नाहरकत प्रमाणपत्र हे लवकरात लवकर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे देणे बंधनकारक आहे. <clears throat> आज जर तुम्ही जर नाही दिलं तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत आणि हे लवकरात लवकर शासनाला काम करायचं आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करायचे आहेत, कारण की आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कोण्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा लवकरात लवकर हे संपूर्ण संमतीपत्रे ना हरकत प्रमाणपत्रे शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे देऊन कृषी सहाय्यकाला द्यायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात प्रथम आता ज्या शेतकऱ्यांची नावं आली त्यांना काय करायचं हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगलेलं आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांची नावच आली नाही त्यांनी सुद्धा काय त्यांनी काय करायचं हे सर्वप्रथम सांगणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून सुद्धा तुमच्या सातबाऱ्यावरती पेरा सोयाबीन आणि कापसाचा पेरा गेल्या वर्षीचा नोंद होऊन सुद्धा जर तुमची तुमची नावं जर यादीला आलेली नसतील तर लवकरात लवकर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे याची तक्रार करायची आहे. त्यांना सांगायचं आहे की तुमची सातबारा घेऊन जायचे, हे बघा की माझं यादीमध्ये नाव, माझ्या सातबाऱ्यावरती पीक पेराची नोंद आहे, सोयाबीन कापसाची नोंद आहे, तरी पण माझं यादीला नाव आलं नाही, तसा तुम्ही त्यांना तक्रार द्या. नंतर ते तुमचा प्रॉब्लेम तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन करतील आणि शंभर टक्के दुसऱ्या यादीमध्ये सुद्धा लवकरात लवकर तुमचं नाव येईल. परंतु आता हे झालं नाव यादीमध्ये नाव आलेल्या शेतकऱ्यांची माहिती, याचबरोबर बाकीच्या शेतकऱ्यांची माहिती सांगलेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणीच झाली नाही, म्हणजे गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीच केली नाही परंतु त्यांना अनुदान येणार का, हा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी गेल्या वर्षी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना अनुदान येणार नाही असं तरी सध्या जी आरच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. कारण की जो डेटा ई पीक पाणीवर नोंदवलेला आहे, तुमच्या सातबाऱ्यावरती नोंदवलेला आहे, तो डेटा त्या यादीला जे काय वापरण्यात आलेला आहे किंवा कापूस सोयाबीनच्या अनुदानासाठी वापरण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे अनुदान त्या ई पीक पाहणी केली नाही किंवा सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद झालेली नाही त्या शेतकऱ्यांसंदर्भात अद्यापही शासनाच्या माध्यमातून कोणताही अपडेट देण्यात आलेलं नाही. मग आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार, कोणते शेतकरी अपात्र होणार हे मात्र स्पष्टपणे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सर्वात प्रथम महत्त्वाचा मुद्दा, हेक्टरी अनुदान किती येणार. आता आता भरपूर शेतकऱ्यांचे यादीला नाव आले, त्या शेतकऱ्यांना एकच प्रश्न आहे की हेक्टरी अनुदान किती येणार. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनसाठी कापसासाठी हेक्टरी पाच हजार रुपये, सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजार रुपये अशा प्रकारचं जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दहा हजार रुपयापर्यंत हे अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. ज्यामध्ये कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त जवळपास <clears throat> पाच हजार रुपये अनुदान प्रत्येक सॉरी कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये एका पिकासाठी अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही पात्र झालं तर झालात का नाही आहात हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर आता कोणता फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र हे दोन्ही फॉर्म भरायचे आहेत आणि हेक्टरी रक्कम किती येणार हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कमीत कमी वीस गुंठे, जास्तीत जास्त दोन हेक्टर, कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये अशा प्रकारचं ह्या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान वितरित होणार आहे. आणि राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी पात्र झाले आहेत आणि या राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांना जवळपास चार हजार दोनशे कोटी रुपयाच्या सोयाबीन आणि कापसाचं अनुदान याच ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित होणार आहे. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान लवकरच वितरित होणार, परंतु भरपूर शेतकऱ्यांनी माझ्या सांगण्यावरती विश्वास ठेवला नाही, परंतु हे सत्य परिस्थिती आहे, खरं होताना दिसत आहे. आणि तुमच्या जर गावची यादी किंवा तुमचं जर नाव आलं नसेल तर लवकरात लवकर येणार आहे, कारण की ही प्रक्रिया फार जलद गतीनं पार पाडली जाणार आहे आणि कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून हे संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र भरून घेण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे संपर्क करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.